मागील एक वर्षापासून कोरोना आजारानं संपूर्ण जगामध्ये थैमान घातलेलं आहे आणि आता शैक्षणिक सत्र सुरू होणार आहे. शैक्षणिक सत्र सुरुवातीला शाळांनी आणि तिथले जे स्टाफ आहेत त्यांनी काय काय व्यवस्था केलेली आहे आपण पाहू शकता. आतमध्ये आल्यानंतर कोरोनाच्या बाबतीत काय जनजागृती हवी ती सगळी इथे दिलेली आहे. आतमध्ये शाळेमध्ये आल्यानंतर प्रत्येक विद्यार्थ्याचं हातामध्ये सॅनिटाईज देऊन त्याला हात वगैरे स्वच्छ केले जातात. त्याच्यानंतर त्याचं टेम्परेचर चेक केलं जाते, इथं नाव लिहिलं जाते आणि नंतरच त्याच्यानंतर तो शाळेमध्ये प्रवेश करतो. संपूर्ण सोशल डिस्टन्सिंग ठेवत इथून समोर जावं लागतं.
उसके लिए हमने पहली सैनिटाइज एंट्रेंस में ही किया एंड हर बच्चों का टेम्परेचर आते वक्त भी और जाते वक्त भी हम लेते हैं हम। एंड बच्चों का जो भी टाइम टेबल वो पहले हमने बच्चों का व्हाट्सएप में ग्रुप में भेज के रखा। एंड जो भी ये मार्किंग्स आपने देख रहे हैं, बच्चों सवेरे आते वक्त ये मार्किंग साइड से आते हैं वो। एंड बच्चों आते वक्त हमारा टीचर्स भी वॉलंटियर्स करके रहते हैं हम। सो कोई बच्चों 5 फुट 6 फुट डिस्टेंस के कम में कोई पास में कहीं नहीं करेगा। सो वैसे क्लासरूम के अंदर जाएगा वो अरेंजमेंट्स किया। एंड बच्चों का एक ब्रेक टाइम भी करके रखा उनका, वो 15 मिनट शॉर्ट ब्रेक है, उसमें कंपलसरी हैंड वॉश भी करने का, हैंड वॉश टेक्निक भी सीखा। वही 15 मिनट में हेल्थ एंड हाइजीन क्लासेस भी ले रहे हम, मतलब कोरोना प्रोटोकॉल कैसा रहने के होना, सेफ्टी प्रिकॉशंस क्या करने के होना, वो पूरा किया हमने। बच्चों के मैक्सिमम हमने 2.25 घंटे है हमने रखा हमने पीरियड्स। तो वो 2.25 घंटे में 2 घंटे पीरियड्स एंड 15 मिनट ब्रेक्स भी करके रखा। तो इतना हमने अरेंजमेंट्स किया। बच्चों के इधर सेफ प्रिकॉशंस पहले पेरेंट्स का करके भेज दिया हमने।
की इथली आणखी जी व्यवस्था आहे ती व्यवस्था कशी आहे, विद्यार्थ्यांना काय डबा आणला देऊ जातो, त्यांना हात वगैरे धुण्याकरता काय काय व्यवस्था आहे आणखी?
नाही, डबा आणण्याची परमिशन नाही आहे त्यांना, कारण की मुलं त्यांचं जे डब्यामध्ये आणलेलं असतं ते एक दुसऱ्यांना शेअर करू शकतात ते, म्हणून त्यांना डबा आणण्याची परमिशन दिलेली नाही आहे. वॉटर बॉटलसुद्धा ते स्वतःचीच आणतात. आणि प्रत्येक क्लासमध्ये आम्ही 12 विद्यार्थीच बसवतो आहे, म्हणजे सोशल डिस्टन्सिंग जे आहे त्याचं व्यवस्थितरित्या भान इथे राखलं जात आहे. आणि प्रत्येक 2 पिरियडनंतर मुलांना हँडवॉशसाठी ब्रेक दिला जातो आणि कंपल्सरी त्यांना हँडवॉश करायला लावतो आम्ही.
आता सध्या किती आनंद आहे शाळा सुरू झाल्यानंतर आणि त्यांच्या मनामध्ये किती उत्साह आहे. वेळेनंतर आता शाळा सुरू झाली तर तुला आनंद होतोय, कसं वाटतंय शाळेमध्ये आल्यानंतर?
माझं नाव आयुषी आहे. मला खूप छान वाटतं स्कूलमध्ये आल्यानंतर, कारण सरांनी खूप चांगले अरेंजमेंट केलेले आहेत आमच्यासाठी. आम्हाला सॅनिटायझर मिळते हर एका अर्ध्या तासानंतर, हर पिरियडनंतर. त्याच्यानंतर आमचं आल्याबरोबर टेम्परेचर चेक केलं जाते. अगर आमचं टेम्परेचर जास्त असेल, आमच्या पॅरेंट्सला सांगलं जाते की तुमच्या मुलांचं टेम्परेचर जास्त आहे आणि खूप छान वाटतं आहे.
गेल्या 10 ते 11 महिन्यांपासून कोरोना काळादरम्यान संपूर्ण जग थांबले होते. शाळा बंद होत्या, संपूर्ण व्यवसाय बंद होते, लॉकडाऊन होतं. आता अनलॉकच्या प्रक्रियेनंतर भरपूर काही सुरळीत झाले, परंतु अजूनही जीवनमान पाहिजे असं रुळावर आलेलं नाही. 26 जानेवारीनंतर शासनाने 8वी ते 10वी हे वर्ग सुरू करण्याकरता परवानगी दिलेली आहे. त्या उद्देशाने शाळा आणि शाळेत जाणं हे किती सुरक्षित आहे हे पाहण्याकरता आमच्या प्रतिनिधींनी बुलढाणा जिल्ह्यातल्या खामगाव येथील एका शाळेचा मोइना केला असता त्या शाळेमध्ये असे निदर्शनास आले की जेव्हा विद्यार्थी शाळेत येतात त्यावेळी शाळा प्रशासनाकडून विद्यार्थ्यांची योग्य निगा राखली जाते. सध्या शाळेमध्ये मोजकेच वर्ग आणि मोजकेच विद्यार्थी येतील असं बंधन शासनाने टाकलेलं आहे. या बंधनामध्ये शाळा आपलं कार्य कसं करेल याचा पूर्ण अनुभव आमच्या प्रतिनिधींनी घेतला.
शाळेमध्ये येण्याचा जो आनंद आहे तो आनंद खरोखर आहे. एका टेबलावर एकच विद्यार्थी आणि सेकंड टेबलावर एक विद्यार्थी अशा प्रकारचा हा वर्ग भरवलेला. एका वर्गामध्ये जास्तीत जास्त 12 विद्यार्थी बसवले जात आहेत आणि त्यांना ते शिक्षण दिले जात आहे. तू सुरक्षित आहे का?
हो, मी सुरक्षित आहे आणि मी जेव्हा शाळेच्या आतमध्ये येतो तेव्हा बाहेर थर्मल स्कॅनिंग होत आहे आमची आणि रोल नंबर वगैरे विचारले जात आहे. आल्यानंतर सर्व टीचर स्टाफ वगैरे आहे आणि आपला टीचर स्टाफ वगैरे आतमध्ये, आपल्या ताई बाहेर राहतात आणि विचारतात हॉल नंबर वगैरे. आपला जो हॉल आहे ते हॉलमध्ये येऊन आत बसायचं. बस.
शाळेचा चिवचिवाट जो आहे आणि मित्रांसोबत मैत्रिणींसोबत जो जेवणाचा आनंद असतो तोही आपण एका विद्यार्थ्यासोबत शेअर करूया, कारण जेव्हा विद्यार्थी सुटी होते त्यावेळेस जेवताना सुद्धा एकामेकाच्या डब्यामध्ये जेवतात. तर शाळेमध्ये सध्या डबा येत नाही काय, ही सुद्धा खंत कुठेतरी आहे का?
हो, ती खंत तर आहेच, पण आता कोरोनाचा आणि आपण असं नाही करू शकत ना. त्यामुळे आम्हाला स्कूलवाल्यांनी सांगितलेलं आहे की घरूनच ब्रेकफास्ट करून यायचा आणि तो ब्रेकफास्ट हेल्दी असला पाहिजे. त्यांनी आम्हाला म्हणजे स्कूल टाईममध्ये भूक वगैरे नाही लागली पाहिजे. ती खंत आहेच की आपण आपल्या फ्रेंडसोबत नाही जाऊ शकत, पण मग आता त्याच्यावर काही सध्या पर्याय नाही आहे.
अशा प्रकारे शिकवताना यांना काय त्रास होतो का?
नाही, यात त्रास कुठल्याही प्रकारचा होत नाही, कारण की इथं ऑनलाईन आमच्या समोर म्हणजे ऑनलाईन तर आम्ही सेशन घेतच आहोत, ऑफलाईनमध्ये पण सुद्धा आमचे मुलं बसलेले आहेत. प्रत्यक्षरित्या ते आम्हाला विचारतात, पण आम्ही त्यांना टच करून वगैरे किंवा त्यांच्या जवळ जाऊन असं दुरून त्यांना ते त्यांच्या जे अडचणी येतात त्या सोडवण्याचा प्रयत्न करतो.
एकंदरीत कोरोनानं आम्हाला स्वच्छता आणि सुरक्षितता जरूर शिकवली आणि या कोरोना आजारानं आम्हाला संपूर्ण एक वेगळं जग दिलेलं आहे. असो, शेवटी हे म्हणावं लागतं की पढेगा इंडिया तो बढ़ेगा इंडिया. बुलढाणाच्या खामगाव येथून रोहित देशमुख सोबत महेंद्र मिश्रा.